नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर मोठ्या जड अंतकरणाने आज वृत्तनिवेदन करत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच काल अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळ सकाळ वृत्त संपूर्ण भारत देशामध्ये आणि जगात पसरलं की महाराष्ट्राचे ऐतिहासिक कारकीर्द करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन विमान अपघाताने झालेलं आहे. खरंच किती दुःखद आहे, किती माणसाच्या काळजाला घाव घालणार आहे. अहो, जो दादा अक्षरशः अतिशय लहान लेकरापासून ते सर्वात ज्येष्ठ वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाचं घराणं ऐकत होता. अक्षरशः या माणसाला परिवारासोबत दोन घास खाण्याची वेळ मिळाली नाही. अत्यंत सोज्वळ, प्रांजळ आणि स्फोटक वृत्तीने जे सत्य आहे ते परखड बोलणारा, कुणाचीही भीडभाड न ठेवणारा, निर्भीड, स्वच्छ चारित्र्याचा आणि कर्तृत्ववान, विकासी दृष्टी असलेला अजितदादा पवार आपल्यातून दादा नावाचा राजकारणी आज निघून गेलेला आहे. महाराष्ट्र पोरका झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्हीही अनेक नेत्यांचे दुःखद निधन पाहिले. या दुःखद निधनामध्ये जे काय शोक व्यक्त करायला पाहिजे होता तो शोक मात्र अजितदादा पवारच्या निधनानं जेवढा दर्शन झाला, जेवढा पाहिला तेवढा अक्षरशः आम्ही पाहिला नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर अजितदादांच्या विकासी दृष्टीला, अजितदादांच्या आपलेपणाला, अजितदादांच्या प्रांजळ वृत्तीला, अजं अजितदादांच्या कर्तृत्वाला मानवंदना देत, सलाम देत, अजितदादा पुन्हा या, अजितदादा परतून या, अजितदादा अमर रहे अशा प प्रकारच्या किंकाळ्या, आरोळ्या आणि अश्रूंच्या धारामध्ये या महान अशा नेतृत्वाला महाराष्ट्र पोरका झालेला आहे. बांधवांनो, निधनही कसं व्हावं की बघा, परवा चोवीस जानेवारी रोजी याच नेत्याने आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये डॉग स्क्वॉड प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करताना म्हटलं होतं की मी अशा प्रकारचं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उघडतोय की चोराला शोधून काढणारे आणि विमानामध्ये बॉम्ब ठेवला असेल तर विमानातला बॉम्ब शोधणारे प्रशिक्षित झालेले कुत्रे तयार करायचं या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र मी काढलेलं आहे. जणू काही दादाला त्यांच्या मृत्यूची चाहूल कळाली होती की काय. परंतु बांधवांनो, त्या प्रशिक्षण केंद्रातून तो डॉग स्क्वॉड प्रशिक्षित झालेला कुत्रा निर्माण व्हायच्या अगोदरच काळाने दादावर झडप घातली आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान अक्षरशः ज्या मातीमध्ये दादा जन्मला, ज्या मातीतून दादाने कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला, देशभर उमटवला, त्याच मातीत म्हणजे बारामतीतील त्यांच्याच त्यांच्या हाताने निर्माण झालेल्या त्या विमानतळावर कोणत्या चुकीने विमान अपघात झाला हे कळलं नाही. परंतु इतका भयानक तो ॲक्सिडेंट होता की लँडिंग विमान होत असताना ते धाव पातळी सोडून अचानकपणे समोरचं चाक तुटलं गेलं आणि ते विमान दिशा भरकटून खड्ड्यामध्ये पडलं गेलं. परंतु खड्ड्यामध्ये पडल्यानंतर स्फोटच एवढा भयानक झाला होता, त्या स्फोटाचाच खरा संशय आहे.